आमदार अतुल शेठ बेनके यांना पितृशोक, माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे निधन. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ दत्तात्रय बेनके यांचे अल्पशा आजाराने रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास निधन झाले. त्यांचा अंत्यविधी सोमवार दिनांक बारा रोजी दुपारी चार वाजता हिवरे बुद्रुक, तालुका जुन्नर या ठिकाणी होईल, अशी माहिती जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार यांनी दिली आहे. वल्लभशेठ बेनके चार वेळा विधानसभेचे आमदार तर कृष्णा खोरे उपा महामंडळाचे उपाध्यक्ष अशी पदं त्यांनी भुज भूषवली आहे. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके, वय वर्ष चौऱ्याहत्तर, त्यांचे निधन झाले. चार वेळा आमदार होण्याची संधी जुन्नरकरांनी त्यांना दिली. तब्बल तीन दशके जुन्नर तालुक्यात वल्लभशेठ नावाचा दबदबा राहिला. जुन्नरच्या विकासात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. येडगाव धरणात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या. त्या काळात नुकसान भरपाई खूपच कमी मिळत असे. या संघर्षातून त्यांचं नेतृत्व उदयास आले. कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी त्यांना एक काँग्रेस यस काँग्रेसचे तिकीट दिले. चरखा या चिन्हावर तरुण वयात ते आमदार बनले. भक्कम ध्येयष्टी, अमोघ वक्तृत्व त्यांना लाभले होते. ते एक कुशल संघटक असल्याने तरुण वर्ग सतत त्यांच्या समेत असायचा. तालुक्यातील महत्त्वाचे रस्ते, पिंपळगाव जोगा धरण आणि कालवा, विघ्नहर देवस्थान, लेण्याद्री देवस्थान डेव्हलपमेंट, शिवनेरीवरील भव्य शासकीय शिवजयंती उत्सव त्यांच्याच काळात सुरू झाला. त्यांच्याच काळात तालुक्यातील विविध देवस्थानांना मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध झाला. जिल्हा प्राथमिक शाळेत बेंचेस, कॉम्प्युटर हे महाराष्ट्रात सर्वात प्रथम वल्लभशेठ बेनके यांच्या प्रयत्नानेच झाले. त्यांच्या नेतृत्वामुळे व मार्गदर्शनाखाली असंख्य कार्यकर्ते घडले. असेच सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी पदाधिकारी बनवले. त्यांची अभ्यासवृत्ती असल्याने प्रशासनावरती धाक होता. बोलण्यातला करारीपणा, आत्मविश्वास यामुळे पुढील व्यक्तीवर छाप पडायची. आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्यावर निष्ठा मन होती. मंत्रिपदाने अनेक वेळा हुलकावणी देऊनही ते कधी नाराज झाले नाहीत. शेकडो कार्यकर्त्यांची नावे त्यांच्या तोंडपाठ होती. विविध विषयावरती ते मनसोक्त गप्पा मारायचे. खाण्याच्या बाबतीत चोखंदळ होते. पांढरा शुभ्र सलवार, पायात कोल्हापुरी चप्पल, डोळ्यावरती गॉगल ही शेठची व्यक्तिमत्व खूप राजबंडे दिसायचे. वयाने लहान असणाऱ्या कार्य कार्यकर्त्यांबरोबर देखील ते मित्राप्रमाणे राहायचे. मोठ्यांचा सन्मान करायचे. बोलण्यातला रोखठोकपणा असायचा. भाषणात वास्तववाद असायचा. चूक असल्यास ते कुणाचाही मुलाहिजा ठेवत नसायचे. विरोधकांना बरोबर वैचारिक मतभेद असले की त्यांच्याशी वैयक्तिक पातळीवर चांगले संबंध असायचे. विरोधकांसोबत व्यासपीठावरती वैचारिक जुगलबंदी करायला त्यांना खूप आवडायचे. राज्यातील विविध पक्षातील आमदारांसोबत त्यांचे मैत्रीचे व स्नेहाचे संबंध होते. विधानसभेतील त्यांची भाषणे अभ्यासू व घणाघाती असायची. कोणत्याही कामाचा पाठपुरावा करण्यासाठी ते स्वतः सर्व मंत्र्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन भेटायचे.
कोणतीही नवीन बाब जाणून घेण्यात त्यांचा प्रयत्न असायचा. तालुक्यात नाविन्यपूर्ण योजना राबविण्याकडे त्यांचा कल असायचा. राजकारणात अनेक चढउतार पाहिलेले असल्याने ते पराभवाने कधी खचलेही नाहीत, तर विजयामुळे उन्मत्तही झाले नाहीत. डॉक्टर अमोल, अतुल, अमित यांच्यावर संस्कार घडवून प्रत्येकाला स्वतंत्र क्षेत्रात पाठवले आहे. त्यांचा राजकीय वारसा अतुलकडे सोपवून ते बिनधास्त झाले होते. पस्तीस चाळीस वर्ष सातत्याने केलेले कामकाज, प्रवास, जेवण खाण्यातला अनियमितपणा, राजकीय नेत्याच्या जीवनात असलेला ताणतणाव त्यांनाही होता. अलीकडच्या काळात विस्मृतीसारखा आजार त्यांना जडला, त्यामुळे ते त्यांच्याच विश्वात असायचे. फार जवळच्या व्यक्तीला मात्र ते अचानकपणे ओळखायचे. मुलगा अमोल डॉक्टर असल्याने विविध प्रकारचे उपचार त्यांच्यावर चालू होते, परंतु प्रत्येकाच्या वाट्याला जेवढं आयुष्य आले तेवढेच मिळत असते. परमेश्वर सत्ता ही अंतिम आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून नेहमी गर्जना करणारा हा ढाण्या वाघ आता चिरनिद्रा घेतो आहे. मी आमदार वल्लभशेठ बेनके बोलतोय हा करारी अस्वस्थ करणारा आवाज आता पुन्हा जुन्नरकरांना ऐकायला मिळणार नाही याचं दुःख आहे. आपणास शिवनेरी संवाद न्यूज चॅनलच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली.